तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये सांगितलं जात आहे की आता तुम्हाला राशन मिळणार नाही, त्याचे पैसे मिळणार आणि सबसिडीमार्फत हे पैसे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. तर त्यामध्ये तुम्हाला विड्रॉल कसं करायचं आहे आणि ही जी योजना आहे ज्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आणि लोकांमध्ये सुद्धा संभ्रम आहे की हे खरं आहे की खोटं, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर होत असेल तर तुम्हाला तुमचे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये कसे जमा करायचे आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला जायचं आहे आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये. त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे mera rashan. Mera rashan 2.0 ही ॲप्लिकेशन आता अपडेट झालेली आहे. तिला तुम्हाला डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं. सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज सेट करून घ्यायची आहे आणि गेट स्टार्टवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा आधार नंबर टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. फक्त त्यांच्या आधारवर OTP आला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लॉग इन दाखवत आहे. या ठिकाणी तुम्ही कुटुंब प्रमुखाचा किंवा कोणत्याही कुटुंबातील व्यक्तीचा आधार नंबर आणि OTP टाकून लॉग इन करू शकता. तर आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो टाकून तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पिन सेट करण्यासाठी पॉपअप येईल. तुम्ही 4 अंकी पिन या ठिकाणी सेट करू शकता किंवा तुम्ही स्किपसुद्धा या ठिकाणी करू शकता. तर आपण पिन सेट या ठिकाणी करून घेऊया. कोणताही 4 अंकी नंबर तुम्हाला या ठिकाणी 2 वेळा सबमिट करून क्रिएट पिनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी समोर इंटरफेस दिसून येत आहे. तुमचं डिजिटल राशन कार्ड या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. त्यावर क्लिक केल्यानंतर राशन कार्डची बॅकसाईडसुद्धा या ठिकाणी दाखवली जाते. बाजूला तुम्हाला जो छोटा ॲरो दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुमचं राशन कार्ड डाउनलोड करू शकता. आणि हेड ऑफ the फॅमिलीचं या ठिकाणी नाव दिलेलं आहे, त्याचप्रमाणे पत्ता, तुमचा राशन कार्ड नंबर आणि ज्या राशनच्या दुकानावरून तुम्ही राशन घेता त्यांचंसुद्धा या ठिकाणी नाव दिलेलं आहे. तर आता आपण पाहूया की सबसिडी तुम्हाला कोणत्या ठिकाणी पाहायची आहे. तर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट असं ऑप्शन दिसून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ट्रान्झॅक्शन अमाऊंट, सबसिडी आणि टोटल या ठिकाणी दिसून येत आहे. मे, जून, जुलै आणि ऑगस्टचं या ठिकाणी तुम्हाला सबसिडी दिसून येत आहे. तर मित्रांनो, ही जी सबसिडी आहे ही सध्या गव्हर्नमेंटकडून तुम्हाला देण्यात आलेली आहे, पण ही तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. भरपूर व्हिडिओ मी पाहिले की तुम्हाला खात्यामध्ये सबसिडी जमा होईल, DBT करा, अकाउंट लावा, या प्रकारचे जे म्हणजे चुकीची माहिती देणारे व्हिडिओ सध्या यूट्यूबवर व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, सध्या अशी कोणत्याच प्रकारची जी आहे ती योजना सरकारने आणलेली नाही किंवा त्याचा GR निघालेला नाही. जेव्हा पण GR निघेल तेव्हा तुम्हाला शासनाकडून कळवण्यात येईल की आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल आणि तुम्हाला राशन मिळणार नाही. तर ही सबसिडी जे दिसत आहे आता हे तुम्हाला काय आहे ते सांगतो. 551 रुपये या ठिकाणी अमाऊंट दाखवत आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट चारही महिन्याला 551, चारही महिन्याला 551.25 रुपये या ठिकाणी दिसत आहे. सबसिडी 551.25, त्याचप्रमाणे 0 टोटल या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. आणि टोटल अमाऊंट या ठिकाणी 2205 रुपये दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही जर तुमचा mera rashan app ओपन केला तर तुम्हाला पण अशा प्रकारे अमाऊंट दिसून येईल. ज्या ज्या राशन कार्डावर जास्त फॅमिली मेंबर असतील त्यांना जास्त अमाऊंट दिसून येईल आणि ज्या राशन कार्डवर कमी फॅमिली मेंबर असतील त्यांना कमी कमी अमाऊंट दिसून येईल. तर या ठिकाणी आता ही रक्कम का दाखवत आहे ते मी तुम्हाला सांगतो. सरकार तुमचं राशन शेतकऱ्यापासून विकत घेण्यापासून तर स्वस्त धान्य दुकान म्हणजे तुमचा कंट्रोल राशन सेंटरवर पोहोचवण्यापर्यंत आणि वाटप होईपर्यंत जो सरकारला खर्च येतो त्यामागचा खर्च या ठिकाणी पूर्ण दाखवण्यात येत आहे आणि तुम्हाला तो खर्च फ्रीमध्ये होतो, म्हणजे तुमच्याकडून त्यासाठी कोणतेच पैसे घेतले जात नाही. त्यामुळे या ठिकाणी अमाऊंट आणि सबसिडी म्हणजे जो खर्च सरकारला लागला तो तुम्हाला फ्रीमध्ये दिला म्हणजे तुम्हाला सबसिडी दिली आणि आता या ठिकाणी झिरो दाखवत आहे म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कोणतेच पैसे देण्याची गरज पडली नाही. आता हे मेरा राशन कार्ड अपडेट जवळपास मे महिन्यामध्ये झालेलं आहे, त्यामुळे हे आता नवीन अपडेट सध्या मेरा राशन कार्डवर या ठिकाणी तुमच्या राशन संबंधित डिटेल्सवर या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट 2024 आणि 4 वेळा या ठिकाणी अपडेट झालेला आहे. आता प्रत्येक महिन्याला तुम्हाला या ठिकाणी अपडेट अशाच प्रकारे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जे काही माहिती आहे ओरिजिनल मी तुम्हाला सांगितली की तुमचं जे राशन आहे तुम्हाला सबसिडी मिळते आणि तुम्ही विकत घेतलेलं राशन जे आहे ते गव्हर्नमेंटला प्रत्येक महिन्याला जसं फॅमिली मेंबरवर ते सर्व डिपेंड करते, तुमचं अमाऊंट या ठिकाणी वेगळं राहू शकते. आता या राशन कार्डवर केसरी राशन कार्ड आहे आणि त्या ठिकाणी 551 रुपयाचं राशन ते आहे जे या राशन कार्डवर सरकार देत आहे आणि त्यांना फ्री देत असल्यामुळे सरकार त्यांना 551 रुपयाची सबसिडी देत आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी ग्राहकाला कोणतेच पैसे देण्यात येत नाही आणि ग्राहकांकडून सुद्धा या ठिकाणी कोणतेच पैसे घेण्यात येत नाही, त्यामुळे ग्राहकाला या ठिकाणी 100% सबसिडी मिळत आहे. आणि याचा अर्थ हाच आहे की सरकारने तुमच्यासाठी एवढे पैसे खर्च केले पण तुम्हाला पैसे देण्याची गरज पडली नाही, म्हणजे तुम्हाला ही सबसिडी मिळाली, पण हे पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार नाही. समोर चालून जर गव्हर्नमेंटने अशा प्रकारे कोणती स्कीम काढली की तुमचं राशन तुम्ही घेऊ नका, त्याबदली तुम्ही पैसे घ्या, तर या ठिकाणी अपडेट येईल. ॲप्लिकेशनमधूनच तुम्ही सर्व ते काम चेक करू शकता. असा कोणत्याच प्रकारचा सध्या GR सुद्धा आलेला नाही. भरपूर व्हिडिओ व्हायरल होते आणि दिशाभूल नागरिकांची होत आहे की आता नवीन योजना आली, भरपूर नागरिक जे आहे ते या योजनेसाठी रिसर्च करत आहे, पण सध्या थांबा, अशा प्रकारे कोणतेच सध्या अपडेट आलेली नाही. ही जी माहिती आहे जसे मी तुम्हाला सांगितली तेच ओरिजिनल पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि बघा आता बाकी ऑप्शन मी तुम्हाला समजून या ठिकाणी सांगतो. बॅक गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची सेल रिसिप्ट दिसून येईल. तुम्ही किती तारखेला तुमचं राशन उचललं आणि तुमच्या कोणत्या फॅमिली मेंबरने तुमचं राशन त्या दुकानातून घेतलेलं आहे, तुम्हाला गहू तांदूळ हे किती मिळाले ते या ठिकाणी दाखवले जाते आणि प्रत्येक महिन्याची स्लिप तुम्ही या ॲरोवर क्लिक करून पाहू शकता. त्याचप्रमाणे track my ration, my grievance आणि मॅनेज फॅमिली डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी KYC झाली आहे की नाही ते तुम्ही पाहू शकता. सध्या या राशन कार्डवर तीनही फॅमिली मेंबरची KYC झालेली नाही. वरच्या बाजूला पूर्ण डिटेल दिसून येत आहे आणि या ठिकाणी तुम्ही ॲड न्यू मेंबरवर क्लिक करून जर नवीन फॅमिली मेंबर तुमच्या कुटुंबामध्ये आला असेल, लग्न झालं असेल किंवा कोणती स्त्री आली असेल लग्न करून, तर त्यांची डिटेल तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आणि त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे की नवीन फॅमिली मेंबरला कसं ॲड करायचं, त्यासाठी तुम्ही कमेंट करा, मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे, कारण माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा मला एका मेंबरला या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर ठीक आहे, बाहेर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी KYCचं ऑप्शन दिसून येईल, पेंडिंग मोबाईल KYC. तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता आणि तुमच्या कुटुंबातील जे काही मेंबर आहे त्यांचा मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर मित्रांनो, मेरा राशन ॲप्लिकेशनवरती आता एक वेगळा व्हिडिओ येणार आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला या ॲप्लिकेशनमधले पूर्ण ऑप्शन समजून सांगणार आहे की ते कोणत्या ऑप्शनमध्ये तुम्हाला काय सेवा मिळणार आहे आणि काय अपडेट तुम्ही तुमच्या स्वतःच्या राशन कार्डवर घरी बसून करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला डिजिटल राशन कार्डसुद्धा या ठिकाणी डाउनलोड करण्यात येईल. तर मित्रांनो, तुमच्या मनातला संभ्रम तो निघाला असेल की तुम्हाला या योजनेअंतर्गत आता पैसे मिळणार की राशन मिळणार. तर सध्या पैसे मिळणार नाही, कोणत्याच प्रकारची सबसिडी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही किंवा तुमच्या कोणत्याही फॅमिली मेंबरच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा होणार नाही, जरी तुमचं डेबिट असलं तरी पण, कारण सरकारने अशा प्रकारचा कोणताच GR सध्या या ठिकाणी कोणत्याच जिल्ह्यामध्ये काढलेला नाही. 2023मध्ये अशा प्रकारचा काही GR निघालेला होता आणि त्यामध्ये फक्त काही जिल्ह्यांनाच या ठिकाणी नमूद करण्यात आलेले होते, पण त्यावर अजूनपर्यंत गव्हर्नमेंटने विचार केलेला नाही. आणि जर अशा प्रकारे कोणता GR आला तर त्यावर व्हिडिओ नक्की येईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.